आणि फक्त शेतीवर जगून दाखवा. एवढं अवघड प्रकरण आहे. ट्रॅक्टर वगैरे तर फसतातच, बैलगाड्या फसतात. म्हणजे मुगाच्या शेंगांनी भरलेली बैलगाडी जिचं वजन अत्यंत नगण्य असतं, त्याबरोबर सहा सहा बैल लावून काढावं लागतं, ज्याला मराठीत राडा म्हणतो, रौंदळा म्हणतो, अशी परिस्थिती. म्हणजे माझे संपूर्ण कपडे आणि मी पूर्ण चिखलानी माखलेलो आहे, असे पन्नास प्रसंग उद्भवले. पाणी द्यायचंय, मग गडी सांगतो की पाणी चालू आहे खालच्या शेताला, जाऊन बघितलं तर मध्ये पाईप तुटलेला असते रात्री दीड दोनला, तिथं बघितलं तर तिथं सापं बसलेले असते. फार डिफिकल्ट आहे. आणि मी त्यामुळे या लोकांची मानसिक स्थिती आहे ना ही खूपच अशी, म्हणजे ते खूप टफ लोक आहेत म्हणून ते टिकून आहेत. हीच घटना जर ब्राझील फिजी इकडे तिकडे झाली असती, कदाचित तिथेही असेल आपल्याला माहित नाही, जर तापट स्वभावाची लोक असती तर गोंधळ केली असती. पण अत्यंत टफ लोक आहेत. निराशाजनक परिस्थिती आल्यावरही त्याच्यातही लढायचा प्रयत्न करतात. मी ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद वर्षाची म्हातारी माणस, आजी किंवा आजोबा बघितलेले आहेत की जे त्याला शक्य होईल तेवढं गवत उपटत असतात पिकात. गेल्या एक वर्षाच्या डिस्कशनमध्ये कुठेही गव्हर्नमेंट आमच्यासाठी काय करणार, प्रशासन आमच्यासाठी काय करणार, ही चर्चा मी ऐकलेली नाही. ही चर्चा फक्त काम न करणारे जे टोळ भैरव बस स्टँडवर बसतात ही त्यांच्या चर्चा आहे. त्या माझ्या गड्याला मी म्हणलं काय रे ते इलेक्शनचं काय, कोणाला पडलंय म्हणे इथं पाणी द्यायचं कुठं डोकं लावायचं. आणि ही टोळ भैरव मंडळी जेव्हा येतात तेव्हा ती शेतीबद्दल कधीच बोलत नाही. पिकाला काय लावावं त्यांना जर विचारलं की मॅग्नेशियमचा रोल काय आहे पिकाच्या डेव्हलपमेंटमध्ये, किंवा मॅग्नेशियम आणि झिंक एकत्र करून द्यावी का नाही, लोकांना माहित नाही. झिंक सल्फेट द्या म्हणतात, मायक्रोन्युट्रिएंट द्या म्हणतात, ते फॉस्फरस बरोबर देतात. फॉस्फेट आणि झिंक यांची मैत्री असते, त्याचं बनतं झिंक फॉस्फेट, ना फॉस्फरस मिळतं ना झिंक मिळतं. वर्षानुवर्ष टाकायलेत लोक. डीएपी टाकतात, डीएपी ना सॉइल चिकट होतात, माहित नाही लोकांना, टाकतात लोक, त्यांची आशा असते. मग उधाऱ्या, मग त्या उधाऱ्या फेडता नाही आल्या की मग आत्महत्येचं दुष्टचक्र सुरू व्हायला होतं. सध्याचा प्रॉब्लेम निपटा यासाठी शेकडा दहा टक्क्यानं कर्ज घेणारी माणसं मी बघितलेली. आणि मग आपण दोष देतो. काही काही आमचे लोक म्हणायचे की शेतकऱ्यांना आत्महत्या केल्यावर तो दारू प्यायचा म्हणून. दारू पिणारे तर सगळे इंटेलेक्च्युअल आहेत, ते का मरत नाहीत? I S पण पितात, सगळेच पितात, का मरत नाहीत? मग दुसरं स्टॅटिस्टिक्स काढायचं की नॅशनल क्राईम ब्युरोनुसार शेतकऱ्यांच्या आत्महत्या काही जास्त नाहीत, त्या सगळ्या समाजाच्या जेवढ्या आहेत तेवढ्याच आहेत, मान्य आहे. पण दारिद्र्यामुळं होणारी आत्महत्या ही फक्त शेतकऱ्यात आहे, हे लक्षात ठेवा. बाकी कारण काही वेगळे असतील, राग आला म्हणून आत्महत्या, प्रेमभंग झाला म्हणून आत्महत्या, काहीतरी मिळायला पाहिजे होतं ते नाही मिळालं म्हणून आत्महत्या.
आणि सी स्टॅटिस्टिक्स बाबत एक म्हण म्हण आहे इंग्लिशमध्ये की there are three types of lies, statistic sorry lies, damn lies and statistics. तो स्टॅटिस्टिक्स can mislead you. मग तिथे बसून काहीतरी कागदी घोडे नाचून शेतकऱ्यांच्या एखाद्या प्रश्नाला खोटं ठरवणं, खरं ठरवणं, शेतकऱ्यांचे दोष आहेत, मी असं म्हणणार नाही की त्यांचे दोष नाही. परवा सत्तेचाळीस डिग्री सेंटीग्रेड तापमान होतं आणि आम्हाला शेणखत पांगवायचं होतं. शेणखत पांगवायचं म्हणजे ज्याला आपण शहरी भाषेत घाण म्हणतो ती खोऱ्यानं ओढायची, टोपल्यात घ्यायची, लांबवर जायचं आणि टोपलं फिरवून टाकायचं. ठीक आहे, तुम्हाला काही जणांना माहीत असेल खेड्यातल्या लोकांना. मी आणि माझी मिसेस, माझा गडी त्याची मिसेस, आम्ही चौघ जण करतो. मी माझ्या मिसेसला साडेबारा वाजता म्हणलं की फक्त आजूबाजूला नजर टाकून बघ, एक जण तरी कोणी काम करते का. एकही माणूस जवळपास दीड दोन किलोमीटर परिसरात काम करताना दिसला. अडीचला मी पुन्हा तिला दाखवलं की बघ म्हणलं कोणी काम करायला, कोणीच नाही. पावणे पाचला एका शेतात एक आऊत लागलेलं दिसलं मला. अरे हा कष्टाचा धंदा आहे, इथं कष्ट नाही केले तर विषय संपले. आता तुम्हाला कुंभार व्हायचं आणि तुम्ही म्हणताल मी चिखलाला हात लावणार नाही, मडक्याला हात लावणार नाही, मला हे जमणार नाही, मला आर्मीमध्ये जायचंय, पण कानाजवळून बंदूक गेली तर माझी गाळण गोळी गेली तर गाळण उडती, असं नाही जमत. तो धंदा कष्ट डिमांड करणारा धंदा आहे. तिथं जर तुम्ही कष्ट करा, मी जेव्हा उन्हात काम करत होतो तेव्हा काही काही आपले व्हिलेज बॅरिस्टर असतात ना शहरातले पण, की जे सल्ले देतात की साहेब ते सनस्क्रीन लोशन लावा. अरे कशाचं सनस्क्रीन आणि कशाचं काय, तिथं सत्तेचाळीस डिग्री चालू, ट्रॅक्टर चालवायला तर त्याची हीट यायली, ऊन की ऊन, युरिया फेकायचा म्हणला तर ते जिथं जखम असले हा तिथं तर आगाग व्हायली. ते बकेट असं धरतात आणि आपण असं टाकतो, ते बकेटाचा जो एज असतो तो बराच वेळ इथे इथं लागतो आणि नंतर मग तिथं फर्टिलायझर लागल्यावर कळते की आपल्याला लागलंय. म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न हे पीएचडी साठी चांगले आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न हे प्रोग्राम करण्यासाठी चांगले आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न हे ज्यांनी शेतीत काही हात लावलेला नाही. हिंगोलीची गोष्ट सांगतो की एक माणूस माझ्यासमोर आला आणि मला साहेब बघा सोयाबीन कसं झालंय. म्हणलं तुझा हात दाखव, हात एकदम मऊ, त्याला पुढे पॉलिटिकल अँबिशन्स होते. म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न हे पॉलिटिकल गेनसाठी वापरायचे नसतात. हे प्रश्न खूप टफ आहे, याच्यात शेतकऱ्यांना त्यांच्यात बदल करावा लागेल, कष्ट करावं लागतील, कष्टाशिवाय इथं पर्याय नाही, ओझे उचलावं लागतील. एखादी युरियाची बॅग जर तिकडे पडली असेल आणि ती या शेतातून इथं आणायची असेल तर उचलावंच लागते. तिथं बाकी काही लॉजिक वापरणे आणि इंटेलेक्च्युअल डिस्कशन करणे असलं काही कार्यक्रम नसतो.
तुमच्या खोपी जर साप आलेला असेल तर तुम्हाला त्याला वॉर्ड ऑफ करावंच लागणार आहे, तिथं बाकी चर्चा करून जमत नसतं. तणकट असेल, तुम्हाला सांगतो तणकट एवढं बेकार आहे आता की जर तुम्ही आज बघितलं आणि चार दिवस जर झोप काढली तर ते तुमच्या रेंजच्या बाहेर निघून जातं. बैल असतात, बैल राहिले नाहीत. सर्वात चांगली पाळी जी असते, तुम्हाला पाळी वगैरे मी एक्सप्लेन करत नाही, पण दोन याच्यामधून सर्वात चांगली बैलां पडती, आता बैलच नाहीत. त्या दुपारी साडेतीनला मी शेजारच्या शेतात काही लोक बसले होते आराम करत, म्हणून तिथे गेलो शेजारी. मी गेल्यावर तिथं मद्यप्राशन सुरू होतं. म्हणलं काय कामं फिमं करा ना, इतक्या उन्हात कुठं असते, तुमचेच कामाले बाबा, तुम्ही कसं काय करायचे. आणि माझ्या लहानपणी माझे गडी मी बघितलेले आहेत की जे तेवढ्या उन्हात सुद्धा टिचून काम करायचे. शेती हा ताकदीनं टिचून निराश न होता करायचा धंदा आहे. मग आपल्याला माणसं तयार करावं लागतील. आपण माणसामध्ये इन्व्हेस्टमेंटच केलेली नाही. माझ्या आता पूर्ण सर्व्हिस टेन्युअरमध्ये मी कधी माणसं तयार करण्यावर कोणीच चर्चा इंटेलेक्च्युअल क्लासनं तयार चर्चा केल्याची मला आठवत नाही. आपण कष्टाचं महत्व कुणाला बोलायला तयार नाही. प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे हे आपण सांगायला तयार नाही. मालकाची पाठ वळली की मजूर काम बंद करतात, हा कुठला प्रकार आहे? त्यांना जर कळालं की तुम्ही आता अडचणीत आहेत आणि तुम्ही जर पीक काढलं नाही तर खरीपाला तुमचं शेत तयार होणार नाही, तर ते तुम्हाला आवाच्या सव्वा किमती सांगतात. त्याला ब्लॅकमेल शिवाय काय म्हणतात? अकराला शेतात येणे, साडे अकरा पर्यंत जेवण करणे, बाराला कामाला लागणे, मध्ये दोनदा इंटरव्हल घेणे पाण्याच्या वगैरे, दोनला काम बंद करणे, दोन ते तीन काम आराम करणे, तीन ते पाच काम करणे, कसं काम होणार? आणि याला कारण आहे ना की जो मालक असतो तो जर अबसेंटी लँडलॉर्ड असला आणि तो खरा हाडाचा शेतकरी नसला, समजा आमच्यासारखे लोक की ज्यांची शेती आहे पण काम करायची तयारी नाही, त्यांचे हे चालेल. आता आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल की साध्या गोष्टी सांगायची वेळ आलेली आहे. खेड्यांना सुद्धा मी जबाबदारीने बोलतोय, खरं बोला, पैसे घेतले तर इमानदारीने काम करा. शेतकऱ्याचं नुकसान होत असलं तर तुमच्या पोटात सुद्धा तुटलं पाहिजे. कामाच्या वेळा पाळा, थातूर मातूर काम करू नका. शेतकऱ्याला ही सांगायची वेळ आली की बाबा शेतीचा धंदा आहे, तुला काम करावं लागेल. तू बांधावर बसून जर चर्चा करत असेल कोण निवडून येते, कोण पडतंय, काय चाललंय, तर मग कसं काय होणार आहे? काम करावं लागेल ना. आपण हळूहळू काम न करणाऱ्या वर्ग, तुम्हाला सांगतो मी जनरल एक ऑब्झर्वेशन म्हणून बघा, पोट सुटलेल्या लोकांची संख्या आता खेड्यानं बघा दिवसेंदिवस वाढत चालली.
आता मला तर माझा एक गडी तर असा होता की तो या म्हणजे या एकरातून त्या एकरात जायला मोटरसायकल वापर, कसं काय होणार आहे? मोटरसायकलचा खर्च वाढला, मोबाईलचा खर्च वाढला, ओव्हरहेड्स वाढले, हे सगळ्या गोष्टी आहेत. तर आपल्याला जे कष्टाची संस्कृती आपली जुनी होती, म्हणजे आपण आता बोलतो की महाराज पन्हाळगडावरून विशाळगडावर आले, ते खूप अवघड ट्रेक आहे, बरेच लोक कौतुकानं त्या ट्रेकला जातात. आता मला वाटतं आपल्यापैकी बऱ्याच जणांना सांगितलं तर चालणं पण होणार नाही. आपण जर असे होऊ लागले तर आपण लढणार कसं, आपण शेती कशी करणार, हा पहिला विषय. दुसरा विषय की शेतात जेव्हा पीक येतं तेव्हा एखाद्या वेळेस घरी एखादी गोष्ट वेळेवर नाही केली तरी चालते. शेती हा भयंकर टाइम बाउंड काम करायचा धंदा आहे. याच्यात माग आज जर वापसा आला, आज पाऊस झाला, दोन दिवस झाले वापसा आला आणि त्या दिवशी तुम्ही पेरणी केली नाही, तिसऱ्या दिवशी ओल खाली निघून गेलेली असते आणि मग बी जर दोन अडीच इंचावर पडलं तर बी उगवत नाही. बी उगवलं नाही की पन्नास टक्के तुम्ही तिथं हरलेला आहात युद्ध. त्याच्यानंतर ते जेव्हा बी वर येतं, म्हणजे इतके बारकावे आहेत, मला सुद्धा हे बारकावे माहित नव्हते, गेल्या एक वर्षात मला समजलं. हे बारकावे शेतकऱ्यांना माहित असतात. हे आता कुठेतरी नवीन पिढीलाही शिकायला पाहिजे, नवीन पिढ्या शिकायला तयार नाही. आता एक वर्षानंतर मला जेवढी शेतात माहिती आहे तेवढी बऱ्याचशा आजूबाजूच्या तरुण पोरांना माहिती नाही. का? त्यांचं तर आयुष्य शेतात गेलेलं आहे, ते तर माझ्या खूप पुढं पाहिजे. आणि मग आपल्याला येतं की ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी आणि इतर युनिव्हर्सिटीचा रोल्स वगैरे आहे, हे सुद्धा संशोधन करतात, तिथेच ठेवतात, लोक वापरतात वापरत नाहीत, हा विषय वेगळा. पण सोप्या पीक पद्धती आपण काढल्या तर युट्यूबवर जर तुम्ही बघितलं तर काही काही चॅनल फार चांगले आहेत. अन्न निर्माता म्हणून एक चॅनल आहे, तो फक्त लाईक करा लाईक करा म्हणतो, पण फार चांगला चॅनल आहे. असे काही काही चांगले चॅनल आहेत की जे व्यवस्थित आपल्याला सांगतात की काय केलं पाहिजे. तर टेक्नॉलॉजीचं ट्रान्सफर आपण व्यवस्थित केलं पाहिजे. प्रशासनाकडून आणि सरकारकडून फक्त एकच मदत होऊ शकते की जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, पर्टिक्युलरली रस्ते वगैरे आहेत, त्याच्यावर फार लक्ष दिलं पाहिजे. इलेक्ट्रिसिटी, आपण खूप नावं ठेवतो शेतकऱ्यांना, इलेक्ट्रिसिटीचा त्रास आहे, डेफिनेटली त्रास आहे, नाही असं नाही, पण तरीसुद्धा माझ्या मतानं गव्हर्नमेंटने खूप प्रयत्न केले. इतकं जरा जर्जर झालेलं नेटवर्क आहे आणि त्याला काही एकटं सरकार जबाबदार नाही. आपण कधी आकडे टाकतो, कुठून कुठं लाईन ओढतो, कुठून कुठं पोल टाकतो, काहीतरी वाकडे तिकडे तरी, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्याव्या लागतील. आता पाहण्याची भूमिका कशी असावी, मी म्हणजे मूळ सब्जेक्टकडे येतो. मी तुम्हाला फक्त शेतीच्या व्यथा काय त्या आधी सांगितलं, कारण प्रश्न कळल्याशिवाय आपण सोल्युशन्सवर जाऊ शकत नाही. पाहण्याची परिस्थिती कशी असावी, पहिल्यांदा आपण शेतकऱ्यांना याची जाणीव देण्याची गरज आहे की हा कष्ट मागणारा धंदा आहे आणि कष्टाशिवाय इथं काही होणार नाही. जर आपण कष्ट करणार नसतो तर देव जरी मदतीला आला तरी शेतकऱ्यांची मदत कोण नाही करू शकत. शेतकऱ्यांना कष्ट करावं लागतं. दुसरा जे माझं वैयक्तिक मत होतं, जे मी गव्हर्नमेंटमध्ये असताना दिलं होतं, की अनेक योजना करून त्याच्या इम्प्लिमेंटेशनचं कॉम्प्लेक्स सिच्युएशन क्रिएट करण्यापेक्षा एक ठोक काहीतरी दिलं तर त्यालाही त्याचं काहीतरी काम करता येईल, अशा मतातून मी तो रिपोर्ट दिलेला होता. हा रिपोर्ट जशाला तसा ऍक्सेप्ट व्हावा असं माझी अपेक्षा नाही. It can be debated. जर त्याच्यात असं वाटलं की तज्ज्ञांना की नाही नाही याच्यात काही चुका आहेत, आपण दुरुस्त केलं पाहिजे, तर वेल, मी फक्त इश्यू फ्लॅग करायचा प्रयत्न केलेला आहे. हा दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा, शेतकऱ्याचे प्रॉब्लेम आम्ही सोडवू शकतो हा जो भ्रम आहे हा आपण सर्वांनी डोक्यातून काढून टाकला पाहिजे. तो प्रॉब्लेम फक्त शेतकरी सोडू शकतो, आपण सोडू शकत नाही. हा तिसरा मुद्दा. चौथा मुद्दा, प्रत्यक्ष खऱ्या शेतकऱ्याचा आणि प्रशासनाचा फार कमी संपर्क येतो, फार कमी संपर्क आहे. मी आता गेल्या एक वर्षात बघितलेलं आहे त्यांचं, एखादं काहीतरी प्रकरण आहे की शेतीला रस्ता नाही, एखादं प्रकरण आहे की वाटणीत प्रॉब्लेम झाला, तलाट्याने असं केलं तसं केलं तसं केलं. पण नॉर्मल शेतकरी हा त्याच्या शेतात एवढा बेजार असतो निसर्गाशी संघर्ष करण्यात आणि ते पीक उगवण्यात, त्याची मळणी करण्यात, नाही करण्यात. भुईमुगाचं पीक खूप झालं, ते उपटायचा प्रॉब्लेम, ते उपटलं तर ते गोळा करायचं, ते गोळा केलं तर तिथून ते ट्रान्सपोर्ट करायचं मळणी यंत्रापर्यंत, मळणी यंत्रातून काढताना त्याला शंभर लफडे, ते मळणी यंत्र चोक होतंय, मध्येच पाऊस येतोय, पावसालाही कळतंय की याची हार्वेस्टिंग सुरू झालेली आहे म्हणून, ताबडतोब पाऊस यायला सुरुवात होते, पाऊस आले की झाका झाका झाका, पळा पळा पळा. मला पहिल्यांदा खूप वैताग यायचा, आता वाटतं की this is part and parcel of this business, त्याला इलाज नाहीये, ते आहेच तसं. उद्या जर माझी I T B P मधून पोस्टिंग झाली हिमालयात आणि मी जर तिथं कुरकुर करू लागलो की बर्फच आहे आणि थंडीच वाजायली आणि फार सगळं गोठूनच चाललंय, तर बाळा ते बिझनेसच तसा आहे. फक्त आपण त्यांच्याकडे कंटेम्प्टने नाही बघितलं पाहिजे. I don't say that you respect them, but at least don't show contempt. आणि त्यांचे इश्यू, म्हणजे माझं हे थोडं स्टेटमेंट काही जणांना पटणार नाही, त्यांचे इश्यू हे कुठल्या तरी गेनसाठी वापरणं चुकीचं आहे. म्हणजे मी पेपर लिहिणार शेतकऱ्यांच्या आत्महत्यावर, मी जवळपास मी जेव्हा सर्व्हिस सोडली तेव्हा सोळा लाख लोकांचा सर्व्हिस फॅमिलीचा सर्व्हे झाला होता, एकशे तीस चाळीसची प्रश्न इव्हन सायकोलॉजिकल टेस्ट वगैरे होते. मला मी क्लूलेस होतो की करायचं काय हे, याला काय सांगायचं. पण जेव्हा माझ्यासारखा ज्याला एक लाख रुपये पेन्शन आहे, जो वेल टू do आहे, असा माणूस जर पाच ते सात वेळा थकून झाडाखाली बसतो आणि बायकोला म्हणतो की हे काही खरं नाही, तर I expect you to understand किती डिफिकल्ट बिझनेस हा आहे.
तिथले काबाड कष्ट मी तुम्हाला सांगतो, तुमच्यातले जे खरे शेतकरी नसतील ते एक महिना सुद्धा बिअर करू शकणार नाही, दहा दिवस सुद्धा बिअर करू शकणार. इतकं टफ लाईफ आहे ते. ऊन, पाऊस, थंडी, बापरे बापरे बापरे. मग आमची अपेक्षा एवढीच आहे की म्हणजे शेतकऱ्यांच्या बाजूने बोलायचं तर अपेक्षा एवढीच आहे की बाबा कंटेम्प्ट करू नका. नंबर दोन, आम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर फक्त करून द्या, मार्केट वगैरे आपण काही कंट्रोल करू शकत नाही. इन्फ्रास्ट्रक्चर व्यवस्थित करून द्या, रस्ते द्या, वीज द्या आणि जय महाराष्ट्र, तुमचं तुम्ही बघा, आम्ही आमचं बघतो. कारण त्याची नांगरट त्यालाच करणं आहे, त्याचं तणकट त्यालाच काढणं आहे, त्याच्या फवारण्या त्यालाच करणं आहे, त्याची हार्वेस्टिंग त्यालाच करणं आहे, पीक काढून पोत्यात भरणं त्यालाच आहे, शिवणं त्यालाच आहे, मार्केटमध्ये जाऊन त्यालाच आहे, तिथल्या लोकांशी डोकं लावणं त्यालाच आहे. काही मार्केट रिफॉर्म्स करता आले ते करा. मला वाटतं तीन शिवाय मला वाटतं गव्हर्नमेंटचा फारसा रोल शेतकऱ्यांच्या बाबतीत येत नाही. सबसिडी ज्या आहेत त्या सबसिडीमध्ये माझं असं वैयक्तिक मत झालेलं आहे की बरेचदा त्या सबसिडी गव्हर्नमेंट म्हणजे शेतकऱ्यांपेक्षा बऱ्याचशा कंपन्यांनाच बेनिफिट जातात, तर ते ते थांबवावं असं माझं वैयक्तिक मत आहे. ठीक आहे, शासन त्याच्यावर योग्य ते निर्णय घेईल, आपल्याला तो माझा विषय नाही. पण इन्फ्रास्ट्रक्चर दुरुस्त करणं एवढं जर शासनानं व्यवस्थित केलं की जे शासन करत आहे, मी असं म्हणणार नाही, कारण मी सुद्धा असताना माझ्या काळात माझ्या ऑफिसर्सनी फार मोठ्या प्रमाणावर शेतरस्ते मंजूर केलेले आहेत आणि ते तर होतील, पण आपण इन्फ्रास्ट्रक्चरचा मोठा बॅकलॉग राहिलेला आहे. शेताला रस्ता नाही म्हणून धडकी भरणारे हजारो शेतकरी मी बघितलेले आहेत, जायलाच रस्ता नाही. या आखाड्यावरून गेलं तर हे शेतकरी भांडायला येते, त्या आखाड्यावरून गेलं ते शेतकरी भांडायला येते, कोणाच्या शेतात चाक गेलं तर लगे मारामारीपर्यंत वेळ येते. आणि हा सरकारचा विषय नाहीये, पण जनरल ऑनेस्टी आपल्या लोकात वाढवण्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागणार. General dishonesty is extremely on rise, फार मोठ्या प्रमाणावर राईजवर आहे ती, तिच्याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे. कुठलीही संघटना असो, मी जसं सांगितलं की पॉलिटिकल ऑर्गनायझेशनच्या फोरमवर मी कधी येत नाही, छत्रपती संभाजीराजेंना मी नाही म्हणू शकत नाही, परंतु मी तुम्हाला सांगतो की तुम्ही सोशल ऑर्गनायझेशन सारखं जर काम केलं तर या प्रश्नात मन चेंज व्हायला सुरुवात होते. माझी तुम्हाला विनंती आहे की बस त्या याच्यातून जाताना तुमच्याकडे येणारी जी पोरं असतात किंवा माझ्याकडे येणारी जी पोरं असतात की जी व्यवस्थित पाया पण पडत नाहीत आजकाल, फक्त असं करतात गुडघ्यापर्यंत. कशामुळे करतात? मी काही लोकांना विचारलं, आई वडिलाच्या पाया पडून किती दिवस झाले? नाही, त्याचं काय नाही. मग काय, कशामुळे पाया पडायले तुम्ही? हे जे कॅडर आहे या कॅडरला शेतावर पाठवण्याची गरज आहे. हे जोपर्यंत शेतावर जाणार नाहीत, स्वतः कामं करणार नाहीत आणि जोपर्यंत त्यांच्या हाताला घट्टे पडणार नाहीत आणि किमान वर्षाला एकदा धनुर्वाताचं इंजेक्शन घ्यायची गरज पडणार नाही तोपर्यंत शेती नाही सुधरत. हा प्रश्न गव्हर्नमेंटच्या ताब्यातला प्रश्न नाहीये. माझी विनंती, मी स्वतः कृषी आयुक्त राहिलेलो आहे, मी पाहिलेलं आहे. गव्हर्नमेंट काय करू शकेल? रस्ते देऊ शकेल. गव्हर्नमेंट काय करू शकेल की अडल्टरेटेड फर्टिलायझर्सवर कंट्रोल करू शकेल. गव्हर्नमेंट काय करू शकेल की नवीन वाण जे यायले त्याला सर्टिफाय करू शकेल. अबे पण शेती तुम्हाला करायची आहे ना, ते काय नांगर येऊन मारणार आहेत का काय? तिथं ते काय तणकट काढणार आहेत का, फवारणी करणार आहेत का, बी लावणार आहेत का, ते उपटणार आहेत का, त्याचं हार्वेस्टिंग करणार आहेत का, काय करणार आहे? त्यामुळे ही एक फॅशन होत चाललेली आहे की जे रिस्पॉन्सिबल नाही, विपिंग बॉय नावाचा एक प्रकार असतो बघा, कोणाला तरी आपल्याला ठोकायला पाहिजे असतं, तसं आपण कोणाला तरी ठोकत राहतो. आणि उद्या समजा बिनोव्हलंट गव्हर्नमेंट तुमच्या अपेक्षेप्रमाणे आलं आणि त्यांनी फार शेतकऱ्याची काळजी केली तरी सुद्धा ते शेतकऱ्याच्या परिस्थितीत फारसा बदल करू शकणार नाही. शेतकऱ्याच्या परिस्थितीत बदल करायची ताकद फक्त शेतकऱ्यातच आहे. तीन चार इश्यूवर आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे शासन प्रशासन म्हणून. नंबर एक इन्फ्रास्ट्रक्चर, नंबर दोन गुड क्वालिटी इनपुट्स, त्याची क्वालिटी कंट्रोल करणे, नंबर तीन मेकॅनायझेशन. जर मेकॅनायझेशन झालं नाही शेतीचं तर बरेच लोक शेती सोडून बाहेर पडतील. आता बैल कमी झालेत, ट्रॅक्टरचे धंदे झालेत, आता जमिनी कडक व्हायला सुरुवात झाल्या रोटावेटरना, त्याचे दुसरे प्रॉब्लेम सुरू झालेले आहेत, असे प्रकार वाढत वाढत चाललेले आहेत. आणि इनपुटचा जो असा बेधंद यूज चालू आहे, एक्सपायर झालेले औषध आहेत का काही असं विचारणारे मी शेतकरी बघितलेले आहेत. मग दुकानदार म्हणला हा आहेत ना थोडं द्या, म्हणजे एक औषध दुसऱ्या औषधात तिसऱ्या औषधात मिसळून असं जहिरीलं काहीतरी करून मारायचं. हा आपलं काय झालेलं आहे माहिती आहे का, आपण इतके पॉप्युलिस्ट होत चाललेलो आहोत की सपोज मी हजार लोकांचा मी समूह आहे आणि मी वोटर आहे, तर मला बोलण्याची तुमची हिंमतच नाही, माझं काही चुकत असेल तर आपल्याला बोलावं लागेल, ते त्यांच्या हितासाठी आहे. मी तर बोलत असतो. मी गहू पेरला, मी उदाहरण सांगतो आणि थांबतो. गव्हाचं चाळीस किलो पर एकर साधारण सीड रेट आहे. मी नऊ इंचावर गहू पेरायला चालू केला. गहू पेरायला चालू केल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की नाही, खालून ते बेरतं. बेरतं म्हणजे काय, ते जे गहू टाकायचं मशीन असतं त्याच्यात चिखल जाऊन बसतं, म्हणजे प्रॉपर वापसा पाहिजे. जास्त झाला वापसा कोरडं पडतं, कमी झाला खालून चिटकून जातं, फार ताप आहे डोक्याला.
आणि मी बसलो होतो आणि मी नऊ इंचावर गहू पेरला. लोक अठरा इंचावर पेरतात, दोन लाईन मधलं अंतर अठरा इंच. माझं बी पडलं एकशे दहा किलो. फुले समाधान नावाची व्हरायटी, शरबतीची चांगली व्हरायटी. मी स्वतः बसून, मी प्रॉम नावाचा एक प्रकार आहे, फॉस्फेट रिच ऑर्गॅनिक मॅन्युअर, ते मी तयार केलं, मी स्वतः टाकलं. कोणी मला काही बोललं नाही, दहा बारा शेतकरी बघत बसले होते. त्यानंतर मी पेरलं, त्याला काही बोललं, सगळं माझं झालं. संध्याकाळ झाली, सगळं आटपल्यावर चिखलातून मी लडबडून बाहेर निघाल्यावर मला म्हणे, साहेब सगळं चुकलं म्हणे तुमचं. म्हणलं काय चुकलं? नऊ इंचावर गहू येत नसते म्हणे, अठरा इंचाच लागते. म्हणलं बरं अजून, आणि तुम्ही ओलं शेणखत टाकलं ना, आता उमणी कशी लागते बघा. म्हणलं मान्य आहे, हे तुम्हाला केव्हा माहित होतं? आम्हाला पहिल्यापासून माहिती आहे. मी टाकल्यापासून तुम्ही समोर होते, हो, मग बोलले का नाही? आपल्याला काय करायचं, तुमचं तुमचं चाललंय. हे काय प्रकार आहे? तुम्हाला सांगतो, एकही शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याला सल्ला देत नाही. यांचा काय प्रॉब्लेम आहे मला माहिती. हा, ते तुम्ही जर खड्ड्यात जाऊ लागले ते असं बघते आणि गेल्यावर म्हणते मी म्हणलं होतं, मला वाटलंच होतं. ही मानसिकतेचा विषय आहे बाबांनो, मानसिकतेवर काम करावं लागेल. आणि माझ्याकडे जर चांगलं पीक आलं, हळद साधारण शंभर क्विंटल पर एकर पर्यंत लोक यील्ड काढतात ओल्या हळदीचं. माझ्या दोन तीन एकर मध्ये दोनशे चाळीस क्विंटल निघालं. जितेंद्र कदम म्हणून, डॉक्टर जितेंद्र कदम म्हणून राहुरी कृषी विद्यापीठाचे, त्यांचा मी सल्ला घ्यायचो. मी स्वतः खूप अभ्यास केला आणि मी काय काय केलं. मला एकाने विचारलं नाही इतकं कसं काय आलं, काय टाकलं, काय केलं. माझी कुठली फवारणी पाचशे रुपये एकरच्या वर गेलेली नाही. Not interested. एकमेकाशी बोलत नाहीत, एकमेकाला सांगत नाहीत, एकमेकाबद्दल द्वेष, कुणाचं नुकसान. ही जी मानसिकता वाढीला लागली आहे ना, ही फार चुकीची आहे.